आवळ्याचा झटपट मोरावळा कसा बनवायचा आणि तो वर्षभर टिकण्यासाठी कोणती काळजी घ्यायची ते बघूयात. मोरावळ्यासाठी आवळे घेताना तांबूस छटा असलेले, न डागाळलेले, मोठ्या आकाराचे आणि ताजे आवळे निवडून घ्या. बाजारामधून आवळे आणल्यानंतर रात्रभर पाण्यामध्ये आवळे भिजवून ठेवा. रात्री भिजत घातलेले हे आवळे दुसऱ्या दिवशी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. नंतर आवळ्याचा समोरचा देठ चाकूने काढून घ्या. आता एका काटे चमच्याने आवळ्याला टोचून छिद्र पाडून घ्या. आवळ्याच्या आतल्या भागापर्यंत टोचून छिद्र पाडून घ्या. हे काम थोडं किचकट आहे, पण जेवढे जास्त छिद्र पाडाल तेवढा मोरावळा छान बनतो. आवळ्याला टोचून घेताना थोडी काळजी घ्या, काटे चमचा हातावर येऊ शकतो. बघा, अशा प्रकारे आवळा चांगला टोचून घेतला आहे. आवळ्याच्या मागचा काळा असलेला भाग सुद्धा चाकूने काढून घ्या. अशा प्रकारे सर्व आवळे टोचून छिद्र पाडून घ्या. जर तुम्हाला ही प्रोसेस करायची नसेल तर आवळ्याच्या बारीक फोडी करून सुद्धा तुम्ही मोरावळा करू शकता. दोन्ही प्रकारांनी केलेला मोरावळा टेस्टी लागतो. अशा प्रकारे सर्व आवळे टोचून तयार करून घेतले आहेत. एका स्टीलच्या भांड्यामध्ये पूर्ण आवळे बुडतील एवढे पाणी घ्या. आता गॅस चालू करा. आवळ्याचे कोणतेही पदार्थ बनवताना शक्यतो स्टीलच्या भांड्याचा वापर करा. पाण्याला उकळी आल्यानंतर टोचून घेतलेले सर्व आवळे पाण्यामध्ये घाला. पूर्ण आवळे पाण्यामध्ये घालून झाल्यानंतर पाण्याला पुन्हा एक उकळी येऊ द्या. बघा, आवळ्यांचा रंग बदलला आहे. आता गॅस बंद करा. हा तुरटीचा एक छोटा तुकडा घेतला आहे. ही तुरटी बाजारामध्ये सहजरित्या मिळते. तुरटी घातली नाही तरी चालेल. आता भांड्यावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवा. 5 मिनिट झाले आहेत. आता आवळे पाण्यापासून वेगळे करून घ्या. आता हे गाळून घेतलेले आवळे पूर्णपणे थंड होऊ द्या. आवळे उकळलेले पाणी फेकून न देता त्यात मीठ आणि साखर घालून सरबत करून प्यावे किंवा आमटी भाजी पराठे करताना वापरावे. आता आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आता स्टीलचा एक पसरट आणि खोलगट असलेलं भांड किंवा कढई घ्या. भांड्यामध्ये थंड झालेले सर्व आवळे घाला. सुरुवातीला आवळ्यांचं प्रमाण सांगायला विसरले. वजनाने अर्धा किलो आवळे घेतले आहेत. अर्धा किलोमध्ये 12 ते 13 आवळे बसतात. अर्धा किलो आवळ्यांसाठी 750 ग्रॅम साखर घेतली आहे. जर तुम्ही 1 किलो आवळ्यांचा मोरावळा बनवत असाल तर त्यासाठी 1.5 किलो साखर लागेल. आवळ्यामध्ये साखर घातल्यानंतर चांगले एकजीव करून घ्या. अशा प्रकारे पाक न बनवता आवळ्यामध्ये 4 ते 5 तास साखर घालून ठेवा. नंतर उकळून घ्या, मोरावळा लवकर बनतो. आता गॅस चालू करा आणि गॅसची लो फ्लेम ठेवा. मोरावळा आपल्याला कमी गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. साखर बुडाला लागण्याची शक्यता असते म्हणून मिश्रणाला सतत हलवत राहा. आता यामध्ये अगदी साखर वितळण्यासाठी अर्धा ग्लास पाणी घाला. पुन्हा चांगले एकजीव करून घ्या. गॅस अजिबात मोठा किंवा मध्यम ठेवू नका.
हे बघा, साखर थोडी वितळत आहे. आवळ्याचा कोणताही पदार्थ बनवताना तो ॲल्युमिनियम किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये बनवू नका, तो खराब होतो. आता साखर पूर्णपणे वितळून साखरेचा पाक तयार होत आहे. आवळ्यांच्या आतपर्यंत पाक गेलेला आहे आणि आवळ्यांच्या वर साखरेच्या पाकाची चकाकी आली आहे. मोरावळ्याचा पाक तयार आहे की नाही ते बोटाने चेक करून घ्या. दोन बोटांच्या मध्ये पाक चिकटसा लागत आहे आणि तार निघत नाही. मोरावळ्याचा पाक खूप घट्ट आणि खूप पातळ पण नको. पाक थंड झाल्यानंतर आणखी थोडा घट्ट होतो. आवळा पटकन तुटत आहे, छान शिजलेला आहे. आता ह्या स्टेजला गॅस बंद करा. मोरावळा थोडा थंड होऊ द्या, त्यानंतर यामध्ये मसाले घाला. मोरावळा थोडा थंड झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घाला, पाव चमचा काळं मीठ घाला. तुम्हाला आवडल्यास यामध्ये पाव चमचा काळ्या मिऱ्याची पावडर सुद्धा घालू शकता. मसाले घालून झाल्यानंतर सगळं मिश्रण चांगलं एकजीव करून घ्या. आता हा मोरावळा पूर्णपणे थंड होऊ द्या. मोरावळा पूर्ण थंड झाला आहे. हे बघा, साखरेच्या पाकाला आधीपेक्षा थिकनेस आला आहे. आता हा थंड झालेला मोरावळा ह्याच भांड्यामध्ये 2 दिवसपर्यंत झाकून ठेवा. 2 दिवस झालेले आहेत. आता पाकाची कन्सिस्टन्सी चेक करून घ्या. पाकाची कन्सिस्टन्सी शरबताप्रमाणे दिसायला हवी. रसरशीत आवळ्याचा मोरावळा तयार आहे. 2 दिवसानंतर पाक जर पातळ वाटत असेल तर आणखी थोडं शिजवून घ्या. आता एका काचेच्या कंटेनरला निर्जंतुक करून घेण्यासाठी कंटेनर गरम पाण्याने स्वच्छ करून उन्हामध्ये कोरडा करून घ्या आणि मोरावळा खायसाठी काढताना कोरड्या चमच्याचा वापर करा. मोरावळ्याला पाणी अजिबात लागू देऊ नका, नाहीतर तो खराब होणार. एवढी काळजी जर तुम्ही घेतली तर तुमचा मोरावळा वर्षभर अजिबात खराब होणार नाही. असा हा मुरलेला आवळ्याचा मोरावळा उन्हाळ्यामध्ये दररोज एक खाल्ला तर उष्णता आणि पित्तदोषाचा त्रास कमी होतो. आवळ्याच्या मोरावळ्याची रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि नवीन रेसिपीच्या व्हिडिओसाठी खाली असलेला सबस्क्राईबचं बटन दाबा आणि त्याच्या बाजूला असलेला बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा.